उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथे आमदार समीर कुणावार यांनी कोविड नाईन्टीन भरती असलेल्या पेशंटबाबत आढावा बैठक घेण्यात आली. कोविड नाईन्टीन रुग्णांना ट्रीटमेंट करत असताना येणाऱ्या अडचणीविषयी चर्चा करण्यात आली असून या ठिकाणी दवाखान्याला औषधे आणि इंजेक्शनचा साठा किती प्रमाणात उपलब्ध आहे व किती अपुरा आहे याविषयी चर्चा होऊन रुग्णालयामध्ये इंजेक्शन व औषधीचा साठा तातडीने उपलब्ध होण्याविषयी चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे पेशंटचा होत असलेला उपचार, दवाखान्यातील मृत्यूदर, त्या ठिकाणी असलेला ऑक्सिजनचा साठा इत्यादी विषयांवर आढावा घेण्यात आला आणि दवाखान्यासंबंधी काही अडचणी सांगितल्या, त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करत असून या संदर्भात वरिष्ठांना पत्र देऊन काही विषयी फोनद्वारे त्यातून तातडीने मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर, नर्स, कर्मचारी यांच्या चांगल्या कामाबद्दल त्यांचे आमदार समीर कुणावार यांनी अभिनंदन केले. दवाखान्यातील डॉक्टरांनी ज्या अडचणी सांगितल्या त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे असे आमदार समीर कुणावार यांनी सुचविले. उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथील अनेक रुग्ण आता बरे होऊन त्यांना डिस्चार्ज मिळत असून अनेक गंभीर रुग्णांना सेवाग्राम आणि सावंगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रेफर करण्यात आले असून अनेक रुग्णांना डिस्चार्ज करण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रोटोकॉलप्रमाणे रुग्णांची ट्रीटमेंट देण्यात येत असून रेमडेसिवीर सुद्धा इंजेक्शन या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे. त्याबद्दल आमदार समीर कुणावार यांनी समाधान व्यक्त केले.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.